नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar जंगल मेडिसिन या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर आज ठाण्यामध्ये एक सर आलेले आहेत, त्यांचं नाव आहे भीमाशंकर छल्लारे, बरोबर सर? तर ते सर आले आहेत, तरीसुद्धा ते सर तुम्हाला पूर्ण त्यांचं नाव सांगतील आणि त्यांनी आपल्याकडून कोणतं औषध घेतलं आणि कशासाठी औषध घेतलं, कशा प्रकारे त्यांना रिझल्ट भेटला ते सर तुम्हाला सांगतील.
हो.
त्यांचा अनुभव तुम्ही एकदा ऐका पूर्ण. सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव भीमाशंकर छल्लारे.
कुठून आलात?
मी ठाण्यातच राहतो, सावरकर नगरला.
ओके.
तर मी यांच्याकडून आजचं हे माझं तिसरं औषध आहे. 2 औषधामध्ये मला कमरेला व गुडघ्याला बराच फरक झालेला आहे. आणि तरी पण मी आज येऊन आणि यांच्या ऑफिसमधून अमरकंद हे औषध घेतलं आहे.
कधीपासून त्रास होता तुम्हाला कंबरेचा आणि गुडघ्याचा?
मला हे एक 8 ते 10 वर्षापासून त्रास होता. एक वर्षात माझे हे तिसरं औषध आहे. माझ्या दोन दोन वेळा औषध घेऊन मला एकदमच फरक पडलेला आहे.
तरी किती दिवसात भेटला फरक का महिन्यात?
मला एक 1.5-2 महिन्यामध्ये फरक पडलेला आहे. तरी पण मी औषध चालू ठेवलं आहे. अजून फरक पडण्याची शक्यता आहे. आता मी चालू शकतो. पहिला चालता येत नव्हतं. आता मी स्वतः इथे घ्यायला आलो. पहिला कुरिअरने घेत होतो.
अच्छा, म्हणजे एवढा छान प्रकारे तुम्हाला रिझल्ट भेटला. पहिला तुम्ही कुरिअरने घेत होता, चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं म्हणून. आता हेच औषध घ्यायला तुम्ही स्वतः चालत येत आहे.
हो, चालत आलो. म्हणजे इथे जवळ आलो गावदेवीला. गावदेवीपासून यांच्या स्वतःच्या ऑफिसपर्यंत पायी चालत आलो. आता गावदेवीपर्यंत चालत जाणार आणि तिथून रिक्षाने जाणार.
ओके.
औषध चांगलं आहे.
तुम्ही राहता कुठे?
ठाण्यामध्ये सावरकर नगर म्हणून.
तुमचं वय किती आहे?
वय माझं आता 70 चालू आहे.
तरी अंदाजे किती वर्षापासून त्रास होतो बोलला?
मला एक 10 वर्षापासून त्रास होता.
10 वर्षापासूनचा त्रास तुमचा 2 महिन्यात निघून गेला असं तुमचं म्हणणं आहे.
हो, 2 महिन्यामध्ये त्रास निघून गेला मला.
Okay okay.
चला
तर ह्या सरांनी आपला अनुभव सांगितलेला आहे त्यांचा. त्यांनी अमरगंध औषध घेतलं होतं. जर गेली 10 वर्षापासून ह्या सरांना हा त्रास होता, सुमारे 10 वर्षापासून, आणि बरेच तुम्ही ट्रीटमेंट केली होती माझ्या मते.
हो, बाहेरची ट्रीटमेंट केली पण फरक नाही जाणवला.
सर बोलतात की बाहेरची ट्रीटमेंट केली. काय नाव आहे? राजू उबारले. हा, उबाले ना? हा, थांबा 2 मिनटं. तर त्यांनी आपल्याकडून औषध घेतलं होतं. तर 10 वर्षापासून हा त्रास होता आणि बरीच ट्रीटमेंट केली तरी त्यांना रिझल्ट कुठल्याही प्रकारे येत नव्हता. आपल्याकडून औषध त्यांनी घेतलं आणि ह्या 10 वर्षात जो त्रास होता तो आपल्या औषधाने 2 महिन्यातच त्यांचा त्रास कमी झाला. ते असं म्हणतात की त्यांना चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, त्यामुळे मी हे औषध कुरिअरने मागवलं होतं. तर आता त्यांनी औषध म्हणजे ठाण्यातल्या ठाण्यातच ते कुरिअर मागवते. आता त्यांना चालता येते, उठता येते, बसता येते. आपल्या औषधाने त्रास कमी झाला तर ते स्वतः ते औषध घेण्यासाठी चालत चालत आपल्या ठाण्यामध्ये आले आणि त्यांनी त्यांचा जो अनुभव आहे तो अशा प्रकारे सांगितलेला आहे. जर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही सुद्धा आपली औषधं मागून घ्या आणि तुमचा सुद्धा आजार बरा झालेला आहे, तुम्हाला सुद्धा रिझल्ट भेटलेला असेल तर अशा प्रकारे तुम्ही स्वतः तुम्ही, मी जरी तिकडे येऊ शकलो नाही तरी तुम्ही स्वतः कुठेही राहत असाल तर आपला व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड करून मला पाठवत जा, जेणेकरून तुमचा हा व्हिडिओ मी यूट्यूबला शेअर करेन. तुमचा व्हिडिओ बघून एखाद्या व्यक्तीला प्रोत्साहन भेटेल, उत्साह वाढेल की बाबा मी सुद्धा अशा प्रकारे बरा होईल आणि तो व्यक्तीसुद्धा आपल्याला औषध मागून बरा होऊ शकतो. धन्यवाद. जर हा यूट्यूब चॅनल जर तुम्ही लाईक केला नसेल, शेअर केला नसेल, सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूबला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.